नमस्कार मित्रांनो, भरपूर आणि भरपूर जवळपास 50-60 गाड्यांचा स्टॉक आलेला आहे मित्रांनो. आणि आता शनिवार पण आहे, उद्या परत रविवार पण आहे, तर तुम्ही बिंदास आता खरेदीसाठी आहे ना मस्तपैकी बॅगा भरून तुम्ही बिंदास निघून जा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्याकडे सगळे लोक येत असतात. तुम्हाला आता मी सगळ्या गाड्या भन्नाटमध्ये दाखवू राहिलो. म्हणजे कसं आहे, आपल्या स्क्रीनवरती तुम्हाला नंबर देणार आहे, वरती पण नंबर देणार आहे. या नंबरवरती तुम्ही बिंदास कॉल करा. कॉल केल्यानंतर ह्या ज्या ज्या गाड्या तुम्ही आता बघू राहिले त्या गाडीचे व्यवस्थितमध्ये तुम्ही सगळ्या पद्धतीचे फोटो बिटो मागून घ्या आणि त्याच्यानंतर गाडीचे सगळे सेपरेट व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकलेले आहे मित्रांनो. तर आपल्याकडे जुन्या गाड्या असतात, एकदम टॉप कंडिशनमध्ये असतात, इंजन कडक असतो, गाड्या नॉन ॲक्सिडेंटल असतात, पेपरचे काही लफडे नसतात. तुम्हाला मित्रांनो काय सांगू, आपल्याकडे सुविधा एकदम चांगल्या आहेत. आपल्याकडे कर्मचारी जे वर्ग आहे तो जवळपास 15-20 आम्ही माणसं आहेत, सगळे तुमच्या सेवेसाठी बसलेलो आहेत. फक्त आणि फक्त तुमच्या एक फोनवरती आम्ही सहकारी सेवेसाठी बसलेलो आहेत मित्रांनो. तर आपलं जे दुकान आहे ते नेवाशाला आहे, Raj enterprises, Vikas furniture मॉलच्या समोर, पावन गणपतीजवळ. जे लोक लांब राहतात त्यांना सांगतो, शनी शिंगणापूरपासून अत्यंत जवळ आहे आपलं दुकान. आणि आपल्याकडं प्रामाणिकपणा आहे, व्यवसाय करण्याची एक चांगली चिकाटी आहे. आणि मित्रांनो जे आहे ते सांगून देण्याची आपली सवय आहे. आणि दुसरं एक स्वभाव आपला असा चांगला आहे का त्याच्यानंतर खूप लांबून जे लोक येतात त्यांना आपण घेऊन बसल्यानंतर व्यवहार आपण दोन शब्दातच विषय फायनल करतो. कधी पण असं मन घालून कोणालाही वस्तू देत नाही, जे देतो बिचाऱ्याचं कल्याण व्हावं या हिशोबाने वस्तू देत असतो. तर मित्रांनो तुम्ही बिंदास येऊ शकता. फक्त एक गोष्ट ध्यानात ठेवा का आयुष्यात सिबिल कधी खराब करू नका, कारण जर तुमचं सिबिल खराब झालं तर तुम्हाला कोणीही विचारणार नाही, कोणतीही फायनान्स कंपनी विचारणार नाही, तुम्हाला म्हणणार 420च्या स्पीडने तुम्ही पळा. तर आपल्याकडे जे बजेट असतं गाड्यांचं, सर्वसाधारण 50,000पासून आपल्याकडे गाड्या चालू होतात तर 7-8 लाखापर्यंत गाड्या असतात. आणि सर्वसामान्य वर्ग ज्यांच्याकडे 20,000पासून डाऊन पेमेंट आहे तर 40-50 हजार, 1 लाख रुपयेपर्यंत तुम्ही असं तुमच्या बजेटनुसार डाऊन पेमेंट करू शकता. आपल्याकडे 37-38 फायनान्स कंपन्यासोबत टायअप आहे, 7, 8, 10 बँकांबरोबर टायअप आहे. लोनची सुविधा आपल्याकडे ती आहे. जे नगर जिल्ह्यातले लोक आहेत त्यांच्यासाठी आपण एका दिवसात फाईल मार्गी लावू शकतो, एवढं आपलं चांगलं नेटवर्क आहे फायनान्स कंपन्यांबरोबर. सगळे साहेब लोक आपल्या परिचित आहे. फाईल कशी काढायची, काय करायची, आता आमच्या हातातून बरेच प्रकरणं गेल्यामुळं आम्ही तुम्हाला सगळ्या पद्धतीचं सहकार्य करू शकतो, तुम्हाला व्यवस्थित ट्रेनिंग देऊ शकतो. आमच्याकडे अशा पण गाड्या आहे का सध्या तुम्ही शिकू शकता. गाडी घेतल्यानंतर एक 2-4 महिने तुम्ही जरा पारंगत झाल्यानंतर तुमची तीच गाडी जी आम्ही तुम्हाला दिलेली आहे ती आम्ही एक्सचेंजमध्ये स्वीकारू शकतो.
आणि आपल्याकडे two wheeler, three wheeler, four wheeler कोणतीही गाडी तुम्ही आमच्याकडे एक्सचेंज करू शकता. एक्सचेंजमध्ये तुम्ही बिंदास या. येण्यासाठी तुम्ही अगोदर मला कॉल करा किंवा व्हॉट्सअपला तुम्ही फोटो वगैरे पाठवा, RCचा फोटो पाठवा. तुम्हाला जागेवरती आलटीपलटीची ऑफर देण्यात येईल मित्रांनो. तुम्ही कॉल करून आम्हाला विचारू शकता का साहेब, आमची ही जुनी गाडी जमा करायची तुम्हाला आणि दुसरी गाडी तुमच्याकडनं घ्यायची आहे, तर आमची गाडीची काय ऑफर राहील, असं तुम्ही बिंदास आम्हाला कॉल करा, विचारा. आणि मित्रांनो, असा व्यवहार जवळजवळ असला का बिंदास तुम्ही येऊ शकता. बाकी ऑनलाईन गुगल पे, फोनपे, RTGS, IMPS, cheque सगळ्याद्वारे आपण पैसे स्वीकारतो, काही अडचण नाही आहे. जे आहे ते आपलं ओरिजिनल काम आहे, जेन्युइन काम आहे आपलं. त्याच्यानंतर आपलं जे शोरूम आहे, जवळपास 25-30 वर्षापासून आपलं दुकान आहे नेवाशामध्ये. कोणालाही विचारू शकता तुम्ही, Raj Enterprises व्यवहार कसा आहे, काय आहे, सगळ्या गोष्टी विचारा बिंदास. आपण फेसबुकला आहे, इंस्टाग्रामला आहे, यूट्यूबला आहे, सगळ्या सोशल मीडियाला आहे. आणि जे ज्या लोकांनी माझे गाड्या माझ्याकडनं घेतलेले आहेत, ह्या चॅनलवरती मी सगळ्यांचे रिव्ह्यूज टाकलेले आहे. तर रिव्ह्यू तुम्ही व्यवस्थित सगळ्यांचे ऐका. ह्या चॅनलवरती खाली खाली जाऊन तुम्हाला लक्षात येईल का लोकांनी आपल्याविषयी काय त्यांचे भावना राहिलेले आहेत. तुमच्या गावातले लोक कदाचित असू शकतात. गाडी घेतल्यानंतर त्यांना गाडी कशी वाटलेली आहे, या सगळ्याविषयी तुम्ही विचारू शकता. आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवरती जर तुम्ही कनेक्ट झाले तर नेहमी हजर राहिलेल्या स्टॉकचं पूर्ण मॉडेल, नाव, ओनर, ऑफर या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला मिळू शकते मित्रांनो. आणि जर तुम्हाला विशेषतः कोणती गाडी पाहिजे असेल तर आपल्याकडे अशी पण ऑफर आहे का तुम्ही एक 5-10 हजार रुपये जर आपल्याकडे बुकिंग करून ठेवली आणि तुम्ही आम्हाला जर सांगितलं अशा मॉडेलची, अशा कलरची गाडी आम्हाला आणून द्या, तर विशेषतः 10 ते 15 दिवसाच्या आत आपण तुमच्यासाठी तसली गाडी आपण आणून देतो. तुम्हाला जर लोन बी महाराष्ट्रात कुठेही करायचं असलं, तुम्ही बाहेर व्यवहार जरी केलेला आहे आणि तुम्हाला जर आमच्या मार्फत लोन करून पाहिजे असेल तर आम्ही लोनची पण सुविधा आहे आमच्याकडं, इन्शुरन्स फाडण्याची पण सुविधा आहे. तुम्ही तुमची कमर्शियल गाडी, मोटरसायकल आम्हाला एक्सचेंजमध्ये पण देऊ शकता. तर दर्जेदार वस्तू असतात, किंमत एकदम योग्य असते आमच्याकडं. जी एक ग्राहकाची भावना आहे की बुवा एक वस्तू आपल्याला चांगली भेटली पाहिजे, विश्वासाची भेटली पाहिजे. आणि महत्त्वाचा विषय का कुठं असं रस्त्यात बंद नाही पडलं पाहिजे, म्हणजे फॅमिली आपल्याबरोबर असते. या सगळ्या भावना आम्ही लक्षात ठेवतो आणि प्रयत्न करतो चांगल्यात चांगली वस्तू तुम्हाला देण्याची. जे लोक मोठ्या मोठ्या कंपनीचे ॲप बघतात त्यांचे किमती काहीचे काही भन्नाट असतात. आमच्याकडे जे किमती आहे, विशेष म्हणजे बैठकमध्ये बसल्यानंतर आपण सोडित नाही व्यवहार. मला जर 4-5 हजार रुपये बी मिळत असले तर 2-4 हजार, 5 हजार बी मिळत असले तर मी गाडी सोडून देतो. मी माझं एक प्रयत्न आहे का महाराष्ट्रभर आपल्या गाड्या विकावा. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि या सगळ्या गाड्यांचे, हे जेवढे गाड्या तुम्ही बघू राहिले, सगळ्यांचे व्हिडिओ मी या चॅनलला टाकलेले आहेत. फक्त खाली स्क्रोल करून बघायचं आहे. प्रत्येक गाडीचा व्हिडिओ आहे, फोटो आहे. आणि समजा एखादा नसेल तर तुम्ही बिंदास कॉल करा. ही गाडी अमुक नंबरची, थोडं स्पेस बार दाबायचं, नंबर नोट डाऊन करायचं, कॉल करायचं, सांगायचं या गाडीचे आम्हाला फोटो पाठवा, ऑफर पाठवा, फायनल फायनल ऑफर सांगा आणि बिंदास लगेच गठोडं घेऊन निघून जायचं. व्यवहार आपल्याला करता येतो. बाकी बाकी काही पण तुमचे शंका कुशंका असले, कमीत कमी व्याजदरात आपण फाईल बसून देतो. महाराष्ट्रात कुठंही लोन देतो आपण, कुठंही काहीच अडचण नाही. महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यात असो. आता भविष्यात आपण पूर्ण भारतात लोन देण्याचं प्रकल्प चालू करणार आहे, पण सध्या आपण महाराष्ट्रातच बघूया. तर मित्रांनो, अवश्य तुम्ही माझ्याबरोबर जुडा आणि 100% स्वप्न बघा. जे मित्र आता कॉलेजमध्ये आहे, आता त्यांनी स्वप्न बघायला पाहिजे का आपल्या आईवडिलांना एक चांगल्या गाडीमध्ये फिरवलं पाहिजे. आणि कसं आहे, आता शरीर टमाटरसारखं झालेलं आहे. मोटरसायकलीला धक्काबुक्का लागला, हातपाय तुटला, परत बनत नाही. मित्रांनो, स्वप्न बघा.
बोला ना.
स्वप्न बघितल्याशिवाय काय गाड्या होणार नाही तुमच्या. आणि काहीच अवघड नाही आहे. 20-30 हजार, 40 हजार डाऊन पेमेंट असलं, बिंदास निघा. पाय तुम्ही जोपर्यंत तुमच्या घरातून काढणार नाही आणि मला येऊन भेटणार नाही तुम्ही, तुम्हाला सांगतो, तुमची गाडी होणार नाही. हां, पण तुम्ही एकदा माझ्याशी भेटले, 100% तुम्हाला साक्षात्कार होणार गाडीचा आणि तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. विश्वास ठेवा आणि बिंदास श्रद्धा ठेवून बिंदास येऊन जा तुम्ही, आहे का नाही? आमचं जे नेवासा आहे ते एकदम परम भक्तीचं गाव आहे आणि इथं 100% सगळ्यांची इच्छा पूर्ण होतात. तर बिंदास तुम्ही मला भेटायला या. जाऊ द्या, व्यवहार खड्ड्यात गेला, पण भेटायला तरी या. धन्यवाद.